अनगरची बहुचर्चित निवडणूक स्थगित करण्यात आली आणि त्यामुळे राजन पाटलांना धक्का बसलाय. सोलापुरातील अनगर नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित करण्यात आली. सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हे आदेश काढले. सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार पुढील कार्यवाही आता होणार आहे. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर राज्यभर दहशतीची मोठी चर्चा झाली होती.
अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची बहुचर्चित निवडणूक स्थगित. निवडणूक स्थगित झाल्यानं Rajan Patil यांना मोठा धक्का. आता सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार पुढील कार्यवाही होणार. जिल्हा निवडणूक अधिकारी तसंच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आदेश. निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर याच्या विरोधात राज्यभर इथल्या दहशतीची मोठी चर्चा झाली होती.
अनगरची निवडणूक पूर्णपणे बिनविरोध झाली आहे असं जयकुमार गोरेंनी म्हटलंय. अनगरच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणूक स्थगितीनंतर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ही प्रतिक्रिया.
आता एखाद्या भ्रष्ट माणसानं भ्रष्टाचारावर बोलावं, मला वाटतंय ते योग्य नाही. सातत्यानं जे फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, विधानसभेचा आमदार झाल्यानंतर खूप काहीतरी मिळेल अशा पद्धतीची जी भावना होती त्या भावनेला छेद गेलेला आहे. त्यामुळे त्यांना आता मिरजेत जाऊन कृपामाईमध्ये उपचार घेण्याची सक्त आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांनी उपचार घेऊन मग परत बोलावं.
रोहित पवारांकडून आमदार महेश बालदींचा एक व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय. अनधिकृत मतदारांनी ठोकून मतदान करा, बालदींचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. वोट चोरी करून निवडणूक जिंकण्याचा फॉर्म्युला रोहित यांची ही टीका. तर निवडणूक आयोग कुंभकर्णाप्रमाणे झोपलंय असंही रोहित पवारांनी म्हटलंय.
या अजेंड्यामध्ये लिहिलंय की अनधिकृत मतदान करून देणार नाही, आम्ही केसेस करू. मी आज तुम्हाला सांगतो, ज्यांची नाव आहेत त्यांनी ठोकून मतदान करा. कुठे अडचण आली तर आम्हाला सांगा. हे काय सांगणार कोण?
सांगलीच्या जतमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या घरावर हल्ला करण्यात आलाय. दगडफेकीमध्ये सुरेश शिंदेंच्या घर आणि गाडीचं मोठं नुकसान झालंय. पडळकरांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केल्याचा आरोप आहे. एक महत्त्वाची बातमी, धाराशिवचे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री eknath शिंदेंच्या भाषणाची मिमिक्री करत खिल्ली उडवली. काहीही आलं की हॅलो म्हणत असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय.
उदय सामंतजी, मी इथे आता शेवगाव मध्ये आलो. शेवगाव तिथं 2.5-3 वर्षापूर्वी काकडे म्हणून आहेत आपले जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी 7/12 उतार्यासह सगळं दिलंय आणि 250 हेक्टर जमीन इथं आहे, उतारे पण दिलेले आहेत. तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या.
हॅलो उदयजी, थांब थांब, ती नको.
मी आता कळंबमध्ये आलोय, मी eknath Shinde बोलतोय. उदयजी तुम्हीच का मंत्री? हो हो साहेब बोला. मी आता कळंबमध्ये आलोय आणि कळंबच्या लोकांची एक समस्या आहे, इथलं एक हलगट दूध देत नाही, तर ह्या हलगटाचं दूध कृपा करून तेवढं काढून द्या. लगेच मंत्र्यांनी सांगायचं, काय काळजी करू नका साहेब, एक चरवी भरून दूध मी 2 दिवसात आणून देतो कळंबला.
आणि हे जे काही मिमिक्री करणारे लोक आहेत ना, यांचा फोन यांचा नेते घेतात का हे विचारा ना. यांना मातोश्रीच्या गेटमध्ये येऊ देतात का हे विचारा ना. संघटना अशी चालत नसते. संघटना चालवण्यासाठी तेवढा एकमेकाशी संबंध घट्ट.
उद्धव ठाकरे नंतर Raj Thackeray धारावीसाठी मैदानात उतरणार का हा प्रश्न उपस्थित झालाय. कारण 7 डिसेंबरला धारावीतील कामराज स्कूल मैदानात सर्वपक्षीय सभा पार पडणार आहे. धारावी बचाव समितीकडून जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. सर्वपक्षीय नेत्यांना या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर धारावी बचाव समिती Raj Thackeray यांची भेट घेणार आहे. धारावीचा पुनर्विकास हा अदानी समूहाकडून करण्यात येत असून ते करत असताना अनेकांना डावललं जात असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. तर सर्व बाजूंचा विचार करून निवडणुका पुढे ढकलल्या, राज्य निवडणूक आयोगाच्या सूत्रांकडून स्पष्टीकरण. निवडणुका पुढे घेण्याबाबत कायदेशीर सल्ला घेण्यात आला असं आयोगाच्या सूत्रांमार्फत कळतंय. एकूण 24 नगरपालिका आणि 150 सदस्यांच्या निवडणुका या 20 डिसेंबरला होणार आहेत आणि या निवडणुकांवर परिणाम होणार नसल्याचं राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. अक्षय मंकनी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. अक्षय, काय सविस्तर माहिती?
नक्कीच अवघा एक दिवस निवडणुकीला शिल्लक असताना 24 नगरपालिका आणि जवळपास 150हून अधिक सभासदांच्या निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलल्यामुळे राजकीय पक्षांमध्ये कुठेतरी अस्वस्थता निर्माण झाली आणि राजकीय पक्षांच्या नेत्यांकडनं देखील या सगळ्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्याच्या संदर्भात सातत्यानं वक्तव्य केली जातात आणि या सगळ्या संदर्भात भाजपकडनं निवडणूक आयोगाला पत्र देखील देण्यात आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाच्या सूत्रांकडनं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की ही सगळी जी काही निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे ती कायदेशीर सल्ल्यानुसारच ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली असल्याचं निवडणूक आयोगाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि जवळपास 24 नगरपालिका आणि जवळपास 150हून अधिक सभासद जे आहेत त्यांच्या निवडणुका आहेत पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. 17(1)(ब) च्या तरतुदीनुसार उमेदवारांना कोर्टात अपील केल्यास उमेदवाराला अर्ज मागे घेण्यासाठी ठराविक वेळ देणं गरजेचं होतं आणि अन्यथा संपूर्ण निवडणुकीवर याचा परिणाम झाला असता आणि या निवडणुका स्थगित कराव्या लागल्या असत्या. त्यामुळे ठराविक निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलल्याची माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाकडनं देण्यात आलेली असल्याची आपल्याला सगळ्याला सगळी ही जी काही माहिती जी आहे ती मिळताना आपल्याला पाहायला मिळते. जिथे जिथे निवडणुका पुढे ढकलल्या आहेत त्या त्या ठिकाणी 24 निवडणूक अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे आणि या संदर्भात नोटिसा देखील पाठवण्यात आलेल्या असल्याची माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाकडनं देण्यात आलेली आहे. आणि ज्या काही निवडणुका पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी निवडणुकीच्या खर्चाच्या संदर्भात देखील अहवाल जो आहे, माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाकडनं घेण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज निवडणूक आयोगाच्या
निश्चित.